आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
तिच्या 51 शाखा आहेत महाराष्ट्रामध्ये, 11 एक्सटेन्शन काउंटर आहेत आणि अतिशय चांगल्या तऱ्हेने किंवा देशातली पगारदारांची एक महत्त्वपूर्ण आणि मोठी बँक म्हणून गाजलेली बँक आहे. आपल्या सगळ्यांना एक कल्पना आहे की 2000 साधारणतः 22-23च्या दरम्यान एक ST महामंडळामध्ये मोठा संप झाला आणि ज्या संपाचे सूत्रधार गुणवंत सदावर्ते होते. लोकांच्या समोर सातवा वेतन आयोगाचं आमिष दाखवून त्या ठिकाणी संप झाला. इतर युनियनचे सभासद त्यांना जाऊन मिळाले. तो विषय आपला खऱ्या अर्थाने आजचा नाही, परंतु पार्श्वभूमीची आवश्यकता असते. आणि नंतर ST cooperative employees जी बँक आहे तिच्या निवडणुका होऊ घातल्या होत्या. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपलं पॅनल टाकलं गुणवंत सदावर्ते आणि सगळ्याच्या सगळं पॅनल म्हणायला हरकत नाही त्या ठिकाणी निवडून आलं आणि ते एक वातावरण होतं. याच्याशी आमचं काही त्या बँकेतले पदाधिकारी, कर्मचारी किंवा युनियन म्हणून आमचं काय देणं घेणं नव्हतं. परंतु आलेल्या संचालक मंडळी यांनी चांगल्या तऱ्हेने संस्था एक आर्थिक संस्था आहे आणि महामंडळातील 80,000 कर्मचाऱ्यांची संस्था आहे, हे लक्षामध्ये ठेवून आर्थिक संस्था ही अतिशय संवेदनशीलपणे चालवावी लागते, कारण या संस्थांवर रिझर्व्ह बँकेचं कंट्रोल आहे आणि त्यामध्ये काही रिझर्व्ह बँकेचे निकष आहेत, त्याचं पालन करूनच पुढे जावं लागतं. आणि हे निकष जर पाळले नाहीत तर उल्लंघन झालं की वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया रिझर्व्ह बँकेकडून होत असतात. काही वेळा पेनल्टी लावली जाते, त्या पलीकडे जाऊन बँकेने जे कर्ज वाटप करायचं असतं, एक्सपोजर लिमिट आपण म्हणतो, ते काही प्रमाणात कमी केलं जातं. काही वेळेला त्यातही सुधारणा झालेली आहे तर तो पूर्णपणे कर्ज व्यवहार थांबवले जातात, डिपॉझिटवर मर्यादा येतात. कारण त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेचं एकच लक्ष असतं, डिपॉझिटचं जे डिपॉझिट आहे त्याचं संरक्षण करणं.
अशा एका सेन्सिटिव्ह या संस्थेमध्ये आलेलं संचालक मंडळ पहिल्या दिवसापासूनच त्यांचा जो कारभार सुरू झाला तो कुठल्याही प्रकारचे नियम न पाळता किंबहुना सॅलरी बँका ज्या असतात आणि त्यांची जी पॅरेंट बॉडी असते त्यांचा जो प्रमुख असतो तो बँकेचा आपोआप बायलॉजप्रमाणे पदसिद्ध अध्यक्ष असतो. म्हणजे हे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर त्यांनी रितसर अजेंडा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून त्या बँकेचे मॅनेजिंग डायरेक्टर जे आहेत किंवा हे आहेत, CM आहेत, जे CEO आहेत, त्यांच्या संमतीने तो काढायचा असतो आणि मिटिंगला सुद्धा त्यांनी अध्यक्षस्थान भूषवायचं असतं. परंतु हे संचालक सगळे बँकेत प्रवेश करतात काय, कसा प्रवेश केला हा विषय महत्त्वाचा नाही. प्रवेश करतात, आपल्यामधला अध्यक्ष निवडतात, पहिलं उल्लंघन तिथे आहे. आणि 25 ॲटम असलेला अजेंडा त्या ठिकाणी समोर पद्धत पण हे होती, एकाने वाचायचा, दुसऱ्याने त्याला अनुमोदन द्यायचं, सगळ्यांनी हो म्हणायचं. त्यातला पहिला अजेंडा हा होता की सॅलरी बँकेच्या बहुतेक कार्यपद्धतीनुसार एकूण आपण डिपॉझिटवर किती व्याज देतो आणि सभासदांना आपण कशा प्रकारे त्या कर्जावर व्याज लावलं पाहिजे याचे ठोकताळे आहे. नियमानुसार पद्धत ही होती की कर्जावर 11% व्याज देणार, परंतु यांनी आपल्या पहिल्याच अजेंडामध्ये, पहिल्याच विषयामध्ये 11 ते 7% व्याज कर्जावर आपण द्यायचा हा निर्णय घेतला. बँकेला हा परवडणार नव्हता. डिपॉझिटचा रेट आणि कर्जाचा रेट याची सांगड घालावी लागते, त्यामध्ये बऱ्यापैकी मार्जिन ठेवावं लागतं, तरच जो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च असतो, जे उत्पन्न असतं त्यातून मिळते आणि त्यातून मग कर्मचाऱ्यांचा पगार असेल, बँकेचं लाईट बिल असेल, पाणी बिल असेल, संचालक मंडळाचे भत्ते असतील, या सगळ्या गोष्टी त्यातून त्या मार्जिनमधून खऱ्या अर्थाने दिल्या जातात. परंतु त्याचं भान न ठेवता की त्या ठिकाणी त्यांनी 7% वेळ 11 ऐवजी 7% कर्जाचा व्याजाचा दर ठरवला. परिणाम असा झाला की ज्या डिपॉझिटरने आपले पैसे ठेवले होते त्यांना जाणवलं की बँक लॉसमध्ये जाणार आणि आपल्या ठेवी सुरक्षित नाही, आणि म्हणून तात्काळ त्यांनी आपल्या ठेवी काढायला सुरुवात केली. एक टाइम टेबल मी आपल्याला निवेदन सगळ्याकडे दिलेलं आहे. त्यामध्ये एक टेबल आम्ही बनवलेला आहे. त्यामध्ये एक साधारणतः बँकेच्या ठेवी आपण साधारणतः 23/7/23 ला घडलेली घटना आहे. त्यावेळेच्या बँकेच्या ठेवी आहेत 2276 रुपये, 2276.13 कोटीमध्ये. आणि आज जर आपण पाहिलं तर ठेवी 1747.29 कोटी, जवळपास 428.84 कोटी या ठेवी कमी झालेल्या आहेत. कर्ज 1785.28 कोटी होती, ती आज मितीला 1626.70 कोटी, जे 158.28 कोटींनी कर्ज कमी झालेले आहे. CD ratio कर्ज आणि ठेवी याच्यामधलं अंतर काय असावं हे रिझर्व्ह बँकेच्या ठोकताळ्यानुसार 60 ते 70% CD ratio असावा. परंतु ह्या बँकेचा 79.43 कोटी टक्के हा CD ratio होता, तो 93.10% गेला. हे बँकेच्या अधोगतीचं लक्षण आहे. त्या पलीकडे आणखी काय असे निर्णय झाले की कुणाचे फोटो लावायचे, काय करायचा हा विषय माझ्या दृष्टीने नगण्य आहे. आपला लावला, बायकोचा लावला वगैरे ते संचालक मंडळामध्ये नसताना एक सर्वसाधारण सभा घेतली गेली आणि त्या सर्वसाधारण सभेमध्ये गुणवंत सदावर्ते आणि त्यांची पत्नी, काय नाव त्याचं, जयश्री पाटील, या दोघांचं कॉप्शन झालं त्या बोर्डावर, कारण ते निवडून आलेले नव्हते असं दाखवलंय. आणि रितसर बोर्डाची मिटिंग स्वतःच्या आधिपत्याखाली चालवायला सुरुवात केली. ही बाब आम्ही सहकार खात्याच्या निदर्शनास आणल्यानंतर त्यांनी ते थांबवलं. परंतु अनधिकृतपणाने ज्या काही संचालक मंडळाच्या बैठका होतात त्या बैठका हे चालवतात गुणवंत सदावर्ते, आणि निर्णय असेच होतात. त्या ठिकाणी त्या बँकेचा अध्यक्ष आहे, पदच्छिन्न अध्यक्ष आहे, जे बँकेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे जाऊन अजेंडा कोणाही घेतला जात नाही, त्यांच्या संमतीने सभा कुठे घ्यायची हे ठरवलं जात नाही, आणि आपल्या मर्जीप्रमाणे अन्य जिल्ह्यामध्ये कुठंतरी सभा लावायची त्यांचा हा कारभार लक्षात आल्यानंतर त्यांच्या असलेल्या संचालक मंडळामधल्या 10 कर्मचारी बाजूला झाले, त्यांनी एक स्वतंत्र गट स्थापन केला संचालक मंडळात आणि त्यांचा कारभार तरी सुरू राहिला. कारण सुरुवातीच्या काळामध्ये 11 वर्ष 10 असं होतं ते गणित. नंतर त्यांनी आमिष दाखवून त्यातले 1-2 फोडले आणि आपली मेजॉरिटी दाखवायचा प्रयत्न केला. आता हे जे मगाशी मी बोललो, जे त्यांच्या विरोधातले संचालक आहेत त्यांना नोटिसा द्यायची नाही, जी जागा ठरलेली आहे त्या जागेवर मिटिंग न घेता दुसऱ्या ठिकाणी घ्यायची, त्यांना अजेंडा कुठला द्यायचा नाही, त्यांना मिटिंगला बोलवायचं नाही आणि आले तरी त्यांना कुठल्या प्रकारचा भत्ता द्यायचा नाही. अशा प्रकारची कारकीर्द त्यांची सुरू झाली. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे, त्या बँकेमध्ये त्यावेळेला खऱ्या अर्थाने कर्मचाऱ्यांच्या भरतीची आवश्यकता नव्हती, पण तरीसुद्धा त्यांनी अगदी स्पष्टपणे या ठिकाणी सांगायला हरकत नाही, मागे महामंडळाच्या 2 युनियनपैकी दोघांनी, एक मुंबईमध्ये आणि एकाने पुण्याला पत्रकार परिषद घेतली. त्या ठिकाणी 15 लाख रुपये घेऊन बँकेमध्ये नोकरी लावली जाते. असे आत्ताच्या घडीला जवळपास 65 कर्मचारी आहेत ज्यांच्याकडून 15 लाखाप्रमाणे पैसे घेतलेले आहेत. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या व्यक्तींना उभं केलेलं होतं, त्यांनी मान्य केलं होतं की माझ्याकडून एवढे पैसे घेतले आणि नंतर मी मागणी करतोय म्हणून मला बँकेतून काढून टाकले. हे त्या पुण्याच्या आणि मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये समोर आलेलंही होतं. त्या मुलाचं नाव आहे शिवनाथ डोंगरे. पण अशी अनेक मुलं जी आहेत ती सगळी अशी आहेत. अशा प्रकारे पैसे घेऊन नोकऱ्या लावणं कोर्टामध्ये या हे कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन आपल्याला हे मी सांगितलं पाहिजे, मुंबईमधल्या सर्व सहकारी बँकातली प्रातिनिधिक आणि मान्यताप्राप्त संघटना म्हणून आम्ही काम करतो. अन्य 10 जिल्ह्यामध्ये सुद्धा आमची ही संघटना मान्यताप्राप्त आहे आणि म्हणून आम्ही कोर्टामध्ये तात्काळ ते चॅलेंज केलं. कोर्टाने याला स्थगिती दिली भरतीला, नियमबाह्य भरती करू नये म्हणून. त्यावेळेला त्यांनी भरती चालू ठेवली आणि मग कंटेम्प्ट ऑफ the court या खाली सुद्धा आम्ही केस दुसरी फाईल केली, ती आता पेंडिंग आहे. परंतु काल परवा एक निर्णय आला, जे त्यांची काम करण्याची विविध प्रकारची पद्धती आहेत, ज्याला कामगार कायद्याखाली अनफेअर लेबर प्रॅक्टिस, कामगारांच्या अनुचित प्रथा असं संबोधलं जातं, त्या ठिकाणी कोर्टाने मान्य केलं की ही अनुचित कामगार प्रथा आहे आणि कंटेम्प्टची केस पेंडिंग आहे. असं इतकं असताना आज सुद्धा एक ऑर्डर त्यांनी काढलेली आहे नोकर भरतीची. प्रश्न याच्यातून एक निर्माण होतो, एका आर्थिक संस्थेमध्ये एवढ्या मोठ्या प्रकारे गैरव्यवहार चालतो. गैरव्यवहाराचे आणखी दोन नमुने आहेत. कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन म्हणून आम्ही दरवर्षी बोनसची मागणी करतो. अगदी रितसर एल फॉर्म, एन फॉर्म labour कमिशनरच्या ऑफिसमध्ये देऊन कन्सिलेशन करून आम्ही त्या प्रकारे बोनस सामोपचाराने मिळवायचा प्रयत्न करतो. म्हणजे यांनी तात्काळ आमच्या त्या पत्राचा किंवा त्या एल फॉर्मचा विचार न करता प्रत्येक कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा केले आणि जे नवीन त्यांनी लावलेले कर्मचारी आहेत त्यांच्याकडून 40,000ची विड्रॉल काढून घेतली. त्यावर कळस म्हणून, इन्सेंटिव्ह म्हणून त्यांनी हे नवीन लावलेली त्यांनी जी काही मंडळी आहेत त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून त्यांच्या खात्यामध्ये 75,000 रुपये जमा केले आणि तात्काळ त्यांच्याकडून विड्रॉलशिप भरून घेऊन ते 75 आपल्याकडे वळती करून घेतले. म्हणजे अशा प्रकारचा एक बिनधास्तपणा एखादी व्यक्ती कुणाच्या जीवावर करतो. कोर्ट कचेऱ्या, रिझर्व्ह बँकेकडे आमची तक्रार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे, कुठल्याही बँकेमध्ये मॅनेजिंग डायरेक्टर भरताना त्याची एक एज्युकेशनल क्वालिफिकेशन ठरलेली आहे. तो ग्रॅज्युएट असावा, तो CIB असावा, GDC असावा, शक्यतो MBA असावा. परंतु त्याने आपल्या पत्नीचा भाऊ नोकरीला होता जो केवळ 22 वर्षाचा होता, त्याला कुठल्या आर्थिक संस्थेचा कुठल्या प्रकारचा अनुभव नव्हता, अशा व्यक्तीला त्यांनी त्या ठिकाणी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून बसवलं. ज्यांच्यावर आरोप आहेत असे पूर्वीचे जे अधिकारी आहेत जनरल मॅनेजरच्या लेवलचे, ज्यांना पूर्वीच्या व्यवस्थापनाने गैरव्यवहाराच्या नावाने काढलं होतं त्यांना परत बोलवलं, कारण आपल्या मेवण्याला हे काम जमणार नाही, परंतु मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून त्याला आपल्याला ठेवलं गेलं पाहिजे आणि काम मात्र या लोकांकडून, म्हणून त्यांना परत बँकेच्या सेवेमध्ये घेतलं. अशा प्रकारे बँक चालवण्याचा जो प्रयत्न होतोय हा प्रयत्न चुकीच्या पद्धतीने कसा चाललेला आहे, आर्थिक बाबतीत कशा प्रकारचे घोटाळे होत आहेत. आता रेग्युलेटरी अथॉरिटी म्हणून रिझर्व्ह बँकेच्या लक्षामध्ये ह्या बाबी आम्ही आणून दिलेल्या आहेत.
जो मॅनेजिंग डायरेक्टर 22 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी बसवले, ज्याला अनुभव आहे, जे क्वालिफिकेशन रिझर्व्ह बँकेने ठरवलं त्यामध्ये बसत नाही, म्हणून रिझर्व्ह बँकेला आम्ही तक्रार केली, सहकार खात्याला तक्रार केली आणि रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार सहकार खात्याने त्यांना पत्र दिलेले आहे की आपण त्यांना त्वरित बँकेच्या सेवेतून मुक्त करावं. परंतु दुर्दैवाने अजूनही त्यांना मुक्त केलं जात नाही. यांच्या सोयीनुसार आणि यांना अपेक्षित असलेल्या अजेंडा त्या मॅनेजिंग डायरेक्टरची सहीने काढला जातो. आजही बँकेचे अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष आणि महामंडळाचे जे मुख्य कार्यकारी आहेत त्यांना विश्वासात घेतलं जात नाही. आणि ज्या कोर्टाचे निर्णय आहेत, नोकर भरतीच्या विरोधात याच्यावर स्टेट स्थगिती आदेश आहे, दुसऱ्याला कंटेम्पची प्रोसिडिंग सुरू आहे, परवा अनफेअर लेबर प्रॅक्टिस खाली दुसरी ऑर्डर आलेली आहे. अशा सगळ्या गोष्टी असताना या कुठल्याही गोष्टीला कुठल्या प्रकारची दाद दिली जात नाही. रिझर्व्ह बँकेचं म्हणणं ऐकलं जात नाही, सहकार खात्याचं म्हणणं ऐकलं जात नाही. म्हणणं म्हणजे लेखी आहे. मधल्या काळात आमच्या तक्रारीनुसार सहकार खात्याने सहकार आयुक्तांनी शहाजी पाटील म्हणून डेप्युटी डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार म्हणून आहेत, त्यांच्याकडून संपूर्ण तपासणी करून घेतली. त्यांच्या अहवालामधले सगळे इथं आमच्याकडे उपलब्ध आहे. अहवालामधले सगळ्या मुद्द्यामध्ये त्यांनी हे सगळं चुकीचं घडलेलं अशा प्रकारचं आपलं म्हणणं त्या ठिकाणी अहवालामध्ये मांडलेलं आहे. अहवाल आता सहकार आयुक्ताकडे आहे आणि रिझर्व्ह बँकेकडे असंख्य तक्रारी आहेत. वास्तविक रिझर्व्ह बँकेला आता पूर्वी एखादं बोर्ड डिसॉल्व्ह करायचं असेल तर सहकार खात्याला सूचना देऊन डिसॉल्व्ह केलं जात होतं, पण नवीन अमेंडमेंट प्रमाणे 110 सेक्शन खाली सोसायटी ॲक्टच्या आज रिझर्व्ह बँकेला डायरेक्ट बोर्ड डिसॉल्व्ह करता येतं. ही मगाशी मी आपल्याला आकडेवारी सांगितली की प्रगतीऐवजी अधोगती कशी झालेली आहे, कारभार कशा प्रकारे केला जातोय, हे सगळं असताना की रिझर्व्ह बँक बोर्ड डिसॉल्व्ह केलं तर एक होईल की ॲडमिनिस्ट्रेटर येईल आणि ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी थांबतील, ही आमची अपेक्षा आहे. परंतु सहकार खातंही डेअरिंग करत नाही ना रिझर्व्ह बँक बोर्ड डिसॉल्व्ह करण्याचं डेअरिंग करत आहे. का करत नाही याचं गूढ मात्र आमच्या मनामध्ये आहे की नक्की काय कारण असावं. आणि रिझर्व्ह बँक ही रेग्युलेटरी अथॉरिटी आहे, स्वतंत्र अस्तित्व असलेली एक स्वतंत्र व्यवस्था आहे आर्थिक क्षेत्रामधली.
आणि अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या मोठ्या कारवाया बँकांवर केल्या जातात, पेनल्टी लावली जाते, 35 खाली त्यांना डिपॉझिट घेणं बंद केलं जातं, कर्ज देणं बंद केलं जातं. कुठले कर्ज करायचे असतील तर त्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेच्या पूर्व परवानगीने मोठे कर्ज करावे लागतात. किंवा कायदेविषयक सल्लागारांची फी द्यायची असेल तरी सुद्धा परवानगी मागतेच लागते. अशा अनेक गोष्टी गेले नाही म्हटलं तरी 1 वर्ष 8 महिने म्हणायला हरकत नाही, कारण 23 पासून ते आजपर्यंत की आम्ही पाहिलं की अशा काही गोष्टी त्यांच्याकडून होत नाही. बँकेला गरज नसताना सॉफ्टवेअर असताना 35 कोटीचं सॉफ्टवेअर त्यांनी तात्काळ मंजूर केलं, ऑर्डर दिली, त्याच्या अगेन्स्ट जे काय असतं ते पण घेतलं, सॉफ्टवेअर अजून आलेलं नाही आणि आलंय तर चालत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचबरोबर संचालकाने मगाशी जो उल्लेख केला, मी भरतीमध्ये पैसे घेतलेले आहेत, अनेक व्यवहारामध्ये पैसे घेतलेले आहेत, कागदोपत्री पुरावे आहेत. अशा गोष्टी असताना या संचालकांवर कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. अँटी करप्शननी सुद्धा एक संचालकाला अशा प्रकारचे व्यवहार करतात पाहिलेला आहे, पकडलेला आहे त्या अधिकाऱ्याला, तरी सुद्धा कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. म्हणजे या संपूर्ण ह्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या बँकिंग उद्योगामध्ये एका बाजूला छोट्या छोट्या कारणास्तव कारवाई करणारी रिझर्व्ह बँक आणि या ठिकाणी स्पष्टप्रमाणे मोठे गैरव्यवहार दिसत असताना, चुकीची भरती केली जात असताना भरतीमध्ये राज्य सरकारने एक GR काढलेला आहे. ज्या GR नुसार पहिल्यांदा कॉपरेटिव्ह कमिशनरनी परवानगी द्यावी लागते, तुम्हाला किती भरती करायची हे त्यांच्या लक्षात आणून द्यावं लागतं गरजेनुसार. मग परवानगी मिळाल्यानंतर एक एजन्सी, त्यांनी 7 एजन्सी आहेत, जिल्हा बँकांसाठी काय आहेत, अर्बन बँकांसाठी काय आहेत, त्या एजन्सीच्या मार्फत जाहिरात देऊन ऑनलाईन पेपर अप्लिकेशन मागवायचे असतात, ऑनलाईन परीक्षा घ्यायची असतात आणि ऑनलाईनच त्याचे रिझल्ट डिक्लेअर करायचे असतात. यापैकी कुठल्याही प्रकारची, कारण गव्हर्नमेंटचा हा GR आणि जवळपास सगळ्याच बँका हा GR त्याची अंमलबजावणी करतात, GR प्रमाणेच आपली भरती करतात. आज सुद्धा अनेक ठिकाणी आपण पाहिलं, अनेक जिल्हा बँकामध्ये भरती झाली, ज्यामध्ये प्रामुख्याने रत्नागिरी जिल्हा बँकेची गेल्या 8-10 दिवसापूर्वी भरती झाली, अर्बन बँकांची अनेक अर्बन बँकांची भरती झाली. याच पद्धतीने ऑनलाईन सिस्टीमनी आणि एजन्सीच्या मार्फत ही भरती होती. या ठिकाणी उल्लेखी कोर्टामध्ये काल झालेलं आहे की आपण केलेली भरती या चुकीच्या पद्धतीने केलेली आहे आणि म्हणून बँकांना लागू असलेल्या स्टँडिंग ऑर्डर आणि गव्हर्नमेंटचा GR हे लक्षामध्ये घेऊनच आपण भरती करावी.
अजून त्या लोकांना तर काढलेलं नाही त्यांनी. बेकायदेशीर भरती आहे म्हटल्यानंतर त्यांना काढलं गेलं पाहिजे होतं, परंतु काल आणखी एकाला नव्याने भरती केलेला आहे. या सगळ्याचा एकूण आपण जर गोळाबेरीज केली तर हुकुमशाहीच्या वरची हुकुमशाही आहे. जे ऑथॉरिटी आहे त्याला कुठल्या प्रकारे जुमानलं जात नाही. असं असताना सुद्धा कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. आणि एक चांगली बँक, मगाशी उल्लेख केला, जिच्या महाराष्ट्रभर 51 शाखा आहेत, 11 एक्सटेन्शन काउंटर्स आहेत, अशी बँक प्रचंड अडचणीमध्ये आहे. आणि मी म्हणेन असलेलं बोर्ड अडचणीत आणण्यापेक्षा, अंत म्हणण्यापेक्षा रिझर्व्ह बँक उघड्या डोळ्याने पाहते, म्हणून याला संपूर्णपणे रिझर्व्ह बँक जबाबदार आहे. तुम्हाला जे अधिकार आहे त्याचा वापर तुम्ही करत नाही, दिलेल्या आदेशाची त्या ठिकाणी पायमल्ली होते. असं असताना तुम्हाला ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या तुम्ही करत नाही आणि म्हणून हे रेग्युलेटरी अथॉरिटी म्हणून तुम्ही पूर्णपणे याला जबाबदार आहात. त्याचा जोडीला सहकार खातंही जबाबदार आहे. त्याचबरोबर बँकेच्या संचालकांना आयफोन दिलेले आहेत जे त्यांच्या बाजूचे आहेत त्यांना, त्याचबरोबर त्यांच्याकडूनही पैसे घेऊन त्यांची मुलं लावलेली आहेत आणि प्रत्येकाला एक गाडी दिलेली आहे. आता मगाशी उल्लेख केला मी, ज्यावेळेला अशी भरती होते आणि ज्या भरतीच्या माध्यमातून काही करोड रुपये जमा होतात, हे आपल्या मर्जीप्रमाणे वागणारे संचालक आपल्याबरोबर राहावेत आणि म्हणून त्यांना कुठेतरी खुश करण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे व्यवहार केलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर मांडण्याचा उद्देश हाच आहे की किमान रिझर्व्ह बँकेने तात्काळ आपल्या माध्यमातून ज्यावेळी वर्तमानपत्रामध्ये जनमानसामध्ये या गोष्टी पोचतील आणि मग आपली नाचक्की होईल हे रिझर्व्ह बँकेला कुठेतरी वाटेल, सहकार खात्याला कुठेतरी वाटेल, महाराष्ट्र सरकारला कुठेतरी वाटेल. मला माहिती आहे आपण मलाच प्रश्न विचारा, सरकार तुमचं आहे, परंतु ज्या ज्या लोकांच्याकडे आम्ही अप्रोच व्हायला पाहिजे त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दिलेल्या आहेत आणि तरीसुद्धा त्याचा कुठलाही प्रकार अपेक्षित रिझल्ट आम्हाला अजून मिळालेला नाही. आणि म्हणून बरेच दिवस थांबल्यानंतर आज हा आपला पत्रकार परिषदेचा प्रपंच आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणखी काय?
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.